नमस्कार, मी अर्चना, तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. दत्त जयंती जवळ आली आहे आणि अनेक जणांना गुरुचरित्राचं पारायण करायचं असेल, म्हणजे ज्यांनी अगोदर गुरुचरित्राचं जे पारायण करत आले आहे त्यांना सगळे नियम अटी, काय खायचं काय खायचं नाही या सगळ्यांबद्दलची माहिती आहे. परंतु जे नवीन आहेत, ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी खाण्यापिण्याचे खूप असे म्हणजे त्यांना संभ्रम निर्माण होतो की काय खायचं काय खायचं नाही. म्हणजे अनेक वेळा आपण दुसऱ्यांच्या तोंडून ऐकलेलं असते की त्याचे ते स्वतःचे अनुभव असतात प्रत्येक व्यक्तीचे की गुरुचरित्राचे नियम खूप कठीण आहेत. मग आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करण्याची इच्छा असली तरीसुद्धा आपण म्हणतो की नाही, खूप नियम आहेत, या सगळ्या नियमांचं मी पालन करू शकेल का? नियमांचं पालन करून, खाण्यापिण्याच्या नियमांचं पालन करून मी गुरुचरित्राचं पारायण का व्यवस्थित माझ्याच्याने ते होईल का? या सगळ्यांबद्दलचे आपल्या मनामध्ये अतिशय संभ्रम निर्माण झालेला असतो. तर मी तुम्हाला एवढे सांगेल, तुम्हाला जर का गुरुचरित्राचं पारायण करण्याची इच्छा असेल तर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण नक्की करा, कारण की गुरुचरित्राचं जो व्यक्ती पारायण करतो तो अतिशय भाग्यशाली असतो. त्यामुळे तुम्ही गुरुचरित्राचं पारायण नक्की करा. दत्त महाराज तुमच्याकडून अतिशय व्यवस्थितपणे गुरुचरित्राचं पारायण हे करून घेतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की गुरुचरित्राचं पारायण करताना आपला आहार कसा असला पाहिजे. आप तसं तर गुरुचरित्राचं पारायण करताना आपला आहार, आपले विचार यावरती आपला अतिशय कंट्रोल पाहिजे. तर गुरुचरित्राचं पारायण करताना आपल्याला काय खायचं आहे, काय खायचं नाही, फळभाज्या कुठल्या खायच्या आहेत, पालेभाज्या कुठल्या खायच्या आहेत, या सगळ्यांबद्दलच्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. तर गुरुचरित्राचं पारायण करताना सगळ्यात खाण्याचा एक नियम असा आहे की सगळ्यात पहिला नियम असा आहे की जो आपल्याला कडकडीतपणे पाळायचा आहे तो म्हणजे आपल्याला कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे. जे काही उग्र पदार्थ असतात ज्यामुळे उग्रता निर्माण होते ते पदार्थ आपल्याला बंद करायचे आहे. म्हणजे कांदा लसूण विरहित तुम्हाला भाजी ही खायची आहे. त्यानंतर दुसरा नियम असा आहे खाण्याविषयी की तुम्हाला परान्न घ्यायचं नाही. परान्न म्हणजे तुम्ही बाहेरचं अन्न कुठलं घ्यायचं नाही, बाहेर पाणी देखील तुम्ही प्यायचं नाही. म्हणजे तुम्ही तुमच्या आईच्या, बायकोच्या, बहिणीच्या आणि भावजईच्या हातचं तुम्ही खाऊ शकता, वहिनीच्या हातचं तुम्ही खाऊ शकता, परंतु बाहेरचं अन्न आपल्याला कुठलंच खायचं नसते. पारायण करताना तुम्ही सकाळी म्हणजे सकाळी जेव्हा आपण उठतो तेव्हा तुम्ही चहा आणि दूध घेऊ शकता. त्यानंतर तुमचं जे पारायण आहे ते तुम्ही सकाळीच वाचून घ्या. म्हणजे तुम्ही अगदी सकाळी चारपासून जरी तुम्ही सुरुवात केली आणि आठ वाजेपर्यंत जरी तुमचं पारायण जर संपवलं तर खूपच चांगलं, कारण की दिवसभर आपण आपले कामं करण्यासाठी मोकळं असतो. त्यामुळे सकाळीच तुम्ही तुमचं पारायण करून घ्या आणि तुम्ही दूध आणि चहा देखील गुरुचरित्राचं पारायण करताना घेऊ शकता. त्यासोबतच गुरुचरित्राचं पारायण करताना तुम्ही जास्तीत जास्त पाणी प्या, खडीसाखर देखील तुम्ही जास्तीत जास्त खाण्याचा प्रयत्न करा, कारण की आपण खूप वाचतो आणि गुरुचरित्राचं पारायण हे मनातल्या मनात वाचायचं नसते, ते मोठ्याने वाचायचं असते. त्यामुळे आपलं वाचन देखील भरपूर होते. त्यामुळे आपल्याला शरीरामध्ये पाणी कमी जाणवायला नको, आपल्याला कोरडेपणा यायला नको. त्यामुळे तुम्ही पाणी जास्त प्या, खडीसाखर देखील तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करताना खाऊ शकता. ज्या भाज्या खाऊ शकतो आपण ते मी तुम्हाला सांगते की आपण फळभाज्या कुठल्या खाऊ शकतो. तुम्ही बटाटे, टोमॅटो, काशीफळ, तुम्ही सुरण खाऊ शकता, हिरवी मिरची खाऊ शकता, त्यानंतर रताळी खाऊ शकता, त्यानंतर जे गिलकं आहे, दोडकं आहे ते खाऊ शकता, वालाच्या शेंगा तुम्ही खाऊ शकता. त्यानंतर ढोबळी मिरची जी असते म्हणजे आपण ज्याला कॅप्सिकम म्हणतो ते देखील तुम्ही खाऊ शकता. तर ह्या काही भाज्या आहेत ज्या तुम्ही खाऊ शकता आणि सातच दिवस आहे, खूप दिवस असं काही नाही. तुम्ही सकाळी जी भाजी बनवली ती तुम्ही संध्याकाळी देखील तुम्ही खाऊ शकता. तुम्ही काकडी देखील खाऊ शकता. त्यानंतर रताळी मी तुम्हाला सांगितलं ते देखील तुम्ही खाऊ शकता. तुम्ही भेंडी खाऊ शकता. आणि अजून काशीफळ म्हणजे मी तुम्हाला सांगितलं लाल भोपळा कुठे कुठे म्हणतात त्याला, ते देखील तुम्ही खाऊ शकता. आपल्याला ॲसिडिटी वाढवणारे जे पदार्थ आहेत ते खायचे नसतात, ज्यामुळे ॲसिडिटी वाढते, ज्यामुळे आपल्याला आळस निर्माण होतो, हे पदार्थ आपल्याला वर्ज्य करायचे आहेत. आणि एक धान्य म्हणजे सकाळी जर का चपाती खाल्ली म्हणजे पोळी खाल्ली गव्हाची तर तुम्ही संध्याकाळी देखील तेच खायचं आहे. जर तुम्ही ज्वारीची भाकरी खाल्ली किंवा बाजरीची भाकरी खाल्ली तर सात दिवस मग तुम्हाला तेच कंटिन्यू करायचं आहे. म्हणजे तुम्ही सकाळ संध्याकाळ तेच खायचं आहे, मग कंटिन्यू करायचं आहे अन्न म्हणजे गहू, ज्वारी किंवा बाजरी त्याचीच तुम्हाला खायचं आहे. तुम्ही चपाती खाऊ शकता, चपाती अतिशय इझी आहे, तुम्ही सकाळ संध्याकाळ चपाती खाऊ शकता, गहू गहू तुम्ही खाऊ शकता. भात तुम्ही कमीच खा, आपल्याला भात तुम्ही वर्ज्य केला तरी सुद्धा चालतो किंवा भात तुम्ही कमीच खा, कारण की भात खाल्ल्यामुळे आपल्याला मध्ये आळस निर्माण होतो, त्यामुळे आपल्याला भात हा खायचा नसतो. जिरं, कढीपत्ता, त्यासोबत कोथिंबीर हे हे देखील तुम्ही भाजीमध्ये टाकून खाऊ शकता. म्हणजे भाजीला तुम्ही जिऱ्याची फोडणी देऊ शकता, त्यामध्ये तुम्ही कढीपत्ता, कोथिंबीर देखील तुम्ही टाकू शकता. आपण जे दत्त महाराजांना नैवेद्य दाखवतो तोच नैवेद्य आपण खाऊ शकतो. म्हणजे आपलं पारायण झाल्याच्यानंतर शक्यतो पारायण तुम्ही सकाळीच करून घ्या. पारायण झाल्याच्यानंतर आरती झाल्याच्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर आपण तोच नैवेद्य आपण ग्रहण करू शकतो. फळामध्ये तुम्ही सगळे फळं खाऊ शकता, फळाला काहीच प्रॉब्लेम नाही, संपूर्ण फळं तुम्ही खाऊ शकता. फळ देखील तुम्ही दत्त महाराजांच्या पोथीचे तिथे तुम्ही ठेवू शकता आणि तो तुम्ही नैवेद्य दाखवल्यानंतर तुम्ही तो प्रसाद म्हणून ग्रहण करू शकता. घरातले सगळेजण देखील तो प्रसाद खाऊ शकता. फक्त आपल्याला कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे आणि जे म्हणजे तामसिक उग्र पदार्थ आहेत ते आपल्याला वर्ज्य करायचे असतात पारायण काळामध्ये, जेणेकरून आपल्याला ॲसिडिटी होऊ नये, आपल्याला ढेकर येऊ नये, जळकी लागू नये, ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये असतात. त्यामुळे आपल्याला त्या गोष्टी वर्ज्य करायच्या असतात. म्हणजे आता कोणाकोणाला मेथी खाल्ल्यामुळे ॲसिडिटी झाल्यासारखं होतं, त्यामुळे मेथी तुम्ही वर्ज्य करा. शेपूची भाजी खाल्ल्यामुळे ढ ढेकर येते, त्यामुळे तुम्ही शेपूची भाजी जरी स्किप केली तरीसुद्धा चालते. तर पारायण करताना तुम्ही दूध, दही, ताक आणि कढी देखील तुम्ही घेऊ शकता. भरपूर भाज्या आहेत ह्या, जरी तुम्ही अल्टरनेट डेला जरी केली तरीसुद्धा सात दिवस असे असे निघून जातात, सात दिवसापर्यंत ह्या भाज्या पुरून जातात. त्यानंतर परान्न घेण्याचा जर विषय आला तर बेकरीचे कुठलेच प्रोडक्ट घ्यायचे नाही, म्हणजे टोस्ट, खारी, बिस्किट, चॉकलेट्स जे काही बाहेरचे पदार्थ आहेत ते आपल्याला घ्यायचे नाही. चिप्स बाहेरचे जे आपण घेतो ते ते कुठलेच पदार्थ, तळलेले पदार्थ देखील आपल्याला यामध्ये खायचे नसतात. तर हे पदार्थ आपल्याला घ्यायचे नाही. म्हणजे गुरुचरित्राचा पारायणाचा नियमच असा आहे की तुम्ही तुमचे आचार, विचार आणि तुमचा आहार या तीन गोष्टीवरती आपलं कंट्रोल पाहिजे, तर आपण गुरुचरित्राचं पारायण हे अतिशय व्यवस्थितपणे करू शकतो. म्हणजे हे सगळं खाल्ल्यामुळे आपल्याला आळस निर्माण होतो आणि आळसची शरीर असं झालं आहे, आपल्याला थकल्यासारखं वाटलं की आपण आपण लक्ष जे आहे ते पारायणामध्ये आपण व्यवस्थितरित्या देऊ शकत नाही. त्यामुळे आपल्या आहारावरती देखील गुरुचरित्र पारायण करताना अतिशय कंट्रोल हवा, आपला आहार हा सात्विकच हवा. त्यामुळे गुरुचरित्राचे जे काही नियम आहेत ते आहेत, कारण की वाचायला भरपूर वेळ लागतो. आपण सात दिवसाचं जरी पारायण करत असलो तरीसुद्धा आपल्याला खूप वेळ वाचायला बसावं लागते. त्यासाठी देखील हे नियम आहेत की आपल्या आहारावरती देखील कंट्रोल हे असलं पाहिजे. मी तुम्हाला अजून एक सांगायचं विसरले की द्विदल धान्य आपल्याला खायचं नाही.
म्हणजे द्विदल धान्य म्हणजे ज्या डाळी आहेत त्या संपूर्ण वर्ज्य, कुठलंच द्विदल धान्य आपल्याला खायचं नसते. आपण शेंगदाणे देखील खाऊ शकत नाही. गुरुचरित्राचं पारायण करताना उपवास करायची गरज नाही, परंतु गुरुचरित्राचं पारायण करताना मध्ये जर का एखादा उपवास आला तर तुम्ही उपवास धरू शकता, फक्त तुम्ही शेंगदाणे वगैरे त्यावेळेस खाऊ शकणार नाही. मग तुम्ही अशा कंडिशनमध्ये तुम्ही फळच खायचे आहेत, कारण की आपल्याला द्विदल धान्य हे खायचंच नाही, डाळी खायच्या नाही किंवा कुठले शेंगदाणे वगैरे देखील आपल्याला खायचे नसतात. आपल्याला भात देखील खायचा नाही, कारण म्हणजे भात तुम्ही कमीत कमी खा तसं खाऊ शकता, परंतु भात खाल्ल्यामुळे आपल्याला आळस येतो, त्यामुळे आपल्याला भात देखील पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. पारायण करताना तुम्हाला काळा मसाला देखील खायचा नाही. काही नियम आहेत, हे आहाराविषयी नियम आहेत, जेणेकरून आपल्याला जांभळी येऊ नये, थकवा येऊ नये, आपल्याला ढेकर येऊ नये. त्यामुळे गुरुचरित्राचं पारायण करताना हे नियम पाळायचे असतात, कारण की आपल्याला जास्त वेळ बसावं लागते वाचनासाठी. त्यामुळे हे नियम आहेत, हे याचं पालन करून आपल्याला गुरुचरित्राचे पारायण हे करायचं असते. अतिशय असे काही खूप मोठे नियम नाही खूप त्याचा. आणि काय होतं की नियम नियम करण्यात आपण खाण्यापिण्यावर जास्त लक्ष देतो आणि आपलं जे महत्त्वाचं आहे गुरुचरित्राचं पारायण, आपण त्याकडे थोडं दुर्लक्ष आपलं होते. त्यामुळे तुमची जर का गुरुचरित्राचं पारायण करण्याची इच्छा असेल तर तुम्ही आपण सगळं खाऊ शकतो, व्यवस्थित खाऊ शकतो, फक्त दोन तीन गोष्टी आपल्याला पाळायचं आहे. कांदा लसूण विरहितच आपल्याला भाजी करायची आहे, परान्न हे घ्यायचं नाही, म्हणजे बाहेरचं अन्न आपल्याला घ्यायचं नाही. एवढ्याच गोष्टी आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करताना लक्षात ठेवायच्या आहे. आपल्याला सात्विक जेवण घेण्याचाच प्रयत्न करायचा आहे. तुम्हाला जर का गुरुचरित्राचं पारायण करायचं असेल तर तुमच्याजवळ कुठे कुठे स्वामी समर्थांचं मठ किंवा केंद्र जर असेल तर तुम्ही तिथे जाऊन देखील गुरुचरित्राचं पारायण करू शकता, कारण की अशा सामूहिक ठिकाणी केलेलं पारायण हे अतिशय फलदायी असते, त्याचं हजार पटीने फळ आपल्याला प्राप्त होते घरी पारायण केल्यापेक्षा. तर तुमच्याच्याने जर का शक्य असेल, समजा तुमचे मुलं वगैरे मोठे असेल, तुम्ही तिथे जाऊन जर का पारायण करू शकत असाल तर तुम्ही तिथे जाऊन देखील गुरुचरित्राचं पारायण करू शकता. गुरुचरित्राचं पारायण करताना केंद्रामध्ये तुम्हाला नावनोंदणी अगोदर करावं लागते आणि त्यानुसार गुरुचरित्राचं पारायण हे आपलं सुरू होते. तर तुमच्याजवळ जर कुठे मठ किंवा केंद्र असेल तर तुम्ही तिथे जाऊन तुमचं नाव नोंदणी नक्की करा. प्रहर आणि याग देखील तिथे असतात, तशी देखील तुम्ही सेवा तिथे जाऊन तुम्ही घेऊ शकता. तुम्ही तिथे विचारपूस करा की प्रहर आणि याग काय असतात आणि त्याची सेवा ही कशी घ्यायची आहे, त्यानुसार देखील तुम्ही सेवाही करू शकता. म्हणजे प्रहर आणि यागची सेवा पुरुषासाठी आणि स्त्रियांच्यासाठी वेगळी असते. स्त्रियांच्यासाठी सकाळी आठ वाजेपासून तर संध्याकाळी आठपर्यंत असते आणि पुरुषांच्यासाठी रात्री आठपासून सकाळी आठपर्यंत ही सेवा दिली जाते. तर तुम्ही तिथे जाऊन विचारपूस करू शकता, कारण प्रहर आणि यागची सेवा ही वर्षातून दोन वेळेसच केली जाते, एक दत्त जयंतीला आणि एक स्वामी समर्थांच्या जयंतीला. तर तुम्ही <clears throat> नक्की जाऊन बघा, तुम्ही नाव नोंदणी करा, प्रहर आणि याग विचारा. तुमची जर का इच्छा असेल तर तुम्ही तिथे तशी देखील सेवाही करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय गजानन. धन्यवाद.